नमस्कार मंडळी, मी आज करायला लागली बरं का, काळं तिखटचा योग आलाय आज. लय दिवस झालं तुम्ही म्हणत होता, "अहो, सांगा आम्हाला कसा तुम्ही काळा मसाला करताय." तर हो का, मी असं सगळं घेतलंय बघा. ही मिरची आहे त्या 3 किलो आणि ही बेडगी मिरची आहे 1 किलो, थोडी कमी आहे बरं का 1 किलोला. 3 किलो आपली ही मिरची आहे तिखट आणि बेडगी लाल कलर यासाठी टाकायचा आहे. आणि हे खोबरं किसून घेतलंय आणि हे सगळा मसाला एवढा घेतलाय बघा. तर मी आता हे जो दाखवणार आहे कसं कसं भाजायचं, कशात काय टाकायचं, तर बघत राहा व्हिडिओ. तर का नाही अशा एक थोड्या थोड्या मिरच्या पाटीत भाजून घ्यायच्या बघा. मी असंच भाजते बघा इथं किचनवरच, बाहेर काय नेत बसत नाही, कुठं न्यायचं, खडं बिडं असं काय तर पडतंय जागी वाटतंय मला चुलीवर, बाहेर नको वाटतंय, लांब न्याय लागतंय घरात पलीकडं तिकडं गुरांच्या गोट्यात नको वाटतंय भाजायला. आणि बाहेर तर कुठं करायची चूल, म्हणून नकोच वाटतंय, म्हणून मी असंच कायम भाजते बघा. थोडा थोडा उगाच तेलाची धार टाकून चांगल्या मिरच्या का नाही ही सगळ्या भाजून घ्यायच्या. तर आता काय सगळ्या भाजून तर काय काढायला येणार नाही, कारण की तिथं बाळा ठसका लागेल. तर मी एकदाच तुम्हाला एवढं असं भाजून दाखवणार आहे. एवढ्या सगळ्या मिरच्या भाजायच्या झाल्या का नाही, मग काय काय त्याच्यात मसाले टाकायचे ते दाखवत राहा. तर का नाही एकदा तुम्हाला मी भाजल्याला दाखवणार आहे बरं का, कारण की मिरच्या भरपूर आहेत त्या दाखवायच्या. ते तुम्हाला लागले ठसकायला, हो का, अशा लाल होतो भाजायच्या थोडी थोडी तेलाची धार टाकून. तर आणि भरपूर आहे त्या मिरच्या, तर अशा भाज घेतल्या ते बघा. मला पण हे लागलाय दणकारा थोडासा, किती दाखवू असं. तर असं लाल भाजून घ्यायच्या थोडं थोडं तेल टाकून. तर चला भाजून घेऊया एवढ्या सगळ्या मिरच्या आणि नंतर तुम्हाला मसाल्याचं सांगते. तर तिथं बाळा जा बाहेर. तर का नाही अशा मस्तपैकी मिरच्या भाजून झाल्या त्या बरं का. मिरच्या भाजताना तर भरपूर ठसका लागला बरं का, पण काय करायचं, भाजल्याशिवाय तर आता किती दिवस झालं तिखट संपलं होतं होतं तोपर्यंत थोडं शिल्लक आहे तोपर्यंतच करायचं होतं, पण काय करणं झालंच नाही बरं का कामानं. तर अशा मस्तपैकी लाल मिरच्या भाजून घेतल्या त्या, त्याच्यात टाकायच्या. आता बेडगी कच्चीच टाकायची असती बरं का, बेडगी काय भाजायची नाही काय नाही, बेडगी अशी टाकून घ्यायची मस्तपैकी. आणि जी कच्चा मसाला टाकायचा आहे ती तुम्हाला दाखवती बरं का. हे दालचिनी हे असं कच्चंच टाकायला लागतंय, दालचिनी. आणि ही काळं मिरं आहे, मिरं. तर ही मिरं पण असं कच्चंच टाकून घ्यायचं बरं का. आणि
ते 50 ग्रॅमचे पाकिट आहेत ना?
ही 50 ग्रॅमची पाकिट आहे ती. तर 3 किलो मिरची आहे त्या ही आणि बेडगी 1 किलो, असं सगळं मिळून 4 किलो झालं बरं का. म्हणून का नाही
50 ग्रॅमची पाकिट आहे ती.
लवंगा जरा जास्त होते त्या, मी लवंगा जरा ठेवणार आहे, लवंगा जास्तच होते त्या, त्याच्यामुळे लवंगा ठेवणार आहे मी, लई होते त्याच्या थोड्याशा निम्म्यात टाकायच्या.
लवंग.
हां, लवंग आहे, तर लवंगा जास्तच होते त्या, एवढी टाकायची.
आणि ही बाकीचं जे आहे का नाही ते सगळं तळून घ्यायचंय आता. ते तेलातनं तळून घ्यायचंय सगळं. तर तुम्हाला मी तळल्यावर दाखवते, तळताना पण दाखवते. आणि ही का नाही धन आहे तर धन भाजून घेऊन टाकायचं. उगं थोडं तेलाची धार टाकायची थोडी थोडी आणि चांगलं धन भाजून घ्यायचं. तर चला.
आई साहेब, खोबरं आहे ते सांगितलं नाही तुम्ही.
खोबरं आहे की, खोबरं भाजायचं की आता धन भाजून घेते. धन भाजलं की टाकायचं आणि खोबरं पण भाजून ठेवायचं, म्हणजे जायच्या टायमापर्यंत खोबरं गार होतंय. आणि बाकीचं जे ती मसाला आहे तर ती तळून टाकायचं त्याच्यात. त्याच्यामुळं तळायचं शेवटनं, जी भाजायचं आहे ती अगोदर भाजून घ्यायचं. तर असं धन चांगलं भाजून घ्यायचं. भाजत आलं म्हणजे थोडी तेलाची धार टाकायची, जास्त नाही टाकायचं तेल, कारण की बारीक होत नाही. त्याच्यामुळं मिरच्यात पण थोडंच तेल वापरायचं. जास्त तेल वापरलं की आपदा करते कुटायला. त्यांना तरी कशाला उगाच आपदा लावायचं का नाही आपण? तेल
हा, बरोबर आहे. कमीच टाकायचं म्हणा.
तेल टाकून उगं त्यांना त्रास कशाला द्यायचा? जास्त तेल टाकले की म्हणते तुम्ही लय तेल टाकले बघा, आता बारीक होत नाही लवकर. म्हणून साठी आपण थोडं थोडं तेल टाकायचं परत.
हो आई साहेब, तुम्हाला ती पाटी कशी धरायची हो साक्षी?
झाली आता बसती बरोबर. तर ही धने आहेत अर्धा किलो बरं का, 3 किलो मिरच्या, 1 किलो बेडगी आणि अर्धा किलो धन. आणि बाकीचे पण मसाले तुम्हाला दाखवले, तांदूळ आहे आणखी. पण हे असं एवढं केलंय. आता ही भाजून घेतलंय. आता खोबरं भाजून ठेवायचं बघा बाजूला. त्याच्यामुळे दाखवती का नाही कधी तू?
आई साहेब.
नादातच राहते तू.
कुठली भाषा वापरली आज तुम्ही?
आता जरा थोडस नवीन बोलावं. तू बसली मोबाईलच बघत. तुला म्हणलं घे बाई व्हिडिओ इकडं, तर तू काय व्हिडिओ घे ना माझा.
आपली चांगली वाटते आई साहेब सोलापुरी.
तर असं का नाही हो का, आमच्या सासूबाईनं खोबरं मला किसून दिले बरं का. माझी सासूबाई मला लय मदत करते बरं का. खोबरं किसून देता का त्या म्हणलं तर सगळं सकाळ सकाळ मिरच्या निवडून आणि खोबरं किसून माझा स्वयंपाक होतो. कारण की सकाळचा नाश्ता वेगळा, स्वयंपाक वेगळा, भांडी घासायची, कपडे धुवायची, बाकीची वरची काम आमचं दिदू बाळ करते, तुम्हाला माहित आहे. पण एवढं सगळं काम करून आता मी ह्याला तिखटाला म्हणलं तिखट केल्याशिवाय काय भाग नाही बरं का.
झालं ग बाई एकदाच.
तर मी असं मस्तपैकी खोबरं भाजून घेतलंय बघा. जास्त काळपट पण खोबरं अजिबात करायचं नाही. काळपट खोबरं केलं की काळं तिखट, म्हणजे काळं तिखटच आहे बरं काही, पण मला का नाही काळा इसूर अजिबात आवडत नाही. जेवढा लाल भडक होईल तेवढं छान वाटतंय आणि भाजीला आपल्या कलर पण येतंय. तर असं मस्तपैकी थंड व्हायला ही अशीच पाटी ठेवून टाकणार आहे मी. तर नाही ही पाटी अशीच ठेवून टाकणार आहे. नंतर आता ही जी जी तळायचंय, जी जी भाजायचंय, आता दुसऱ्या छोट्या छोट्या वस्तू आहेत का नाही मी तुम्हाला दाखवणार आहे. तिळ पण भाजून घ्यायचं बरं का, तिळानं चांगलं होतंय तिखट. आपल्या जेवढं असतील तेवढं चिमूटभर असं जरा जास्त पडलं का टोपण खाली.
आता मी काय केलंय?
मदतीला यायचं नाही.
मदतीला येऊन व्हिडिओ कोण काय वर्ण देव येऊन काढणार आहे का?
काय करायचं बघा, तरी पण मला तिनं सगळं हाताखाली केलंय बरं का. पटापटा द्यायचं चालू असतंय तिचं. तर असं तीळ भाजून घ्यायचं. तिळात काय तेल बिल टाकायचं नाही, नुसतं तीळ भाजून घ्यायचं. असं भाजून घ्यायची बघा थोडी. आपल्याला एवढी एवढी राहू देते, आपल्याला नडीला कधी तर लागते. सगळं संपून जमत नाही, कारण की आपल्याला लक्षात ठेवायला लागते काय काय वस्तू शिल्लक ठेवायच्या, काय काय उडवायच्या. तर आता ही जिरं भाजून घेणार आहे मी. तर ही खसखस आहे बघा, खसखस आहे एक आपल्याला काय थोडी चिमटभर की वाटली तरी चालते, जरा जास्त घेतली तरी बी चालते बघा. पण माझ्यात एवढी आहे, एवढं तीळ होतं म्हणजे मी त्या मापानं आणती बरं का, पण काहीतरी आपलं वापरून वापरून राहिले. आता म्हटलं हाय तेवढं घालावं, कशाला उभा आणत बसायचं त्याला. तर अशी खसखस भाजून घ्यायची. खसखशीत का नाही थोडी तेलाची धार टाकायची, म्हणजे चांगली अशी बसती, नाहीतर लय सुटसुटीत होती. म्हणून अशी चांगली भाजून घ्यायची, तडतड उडसतो. असं तीळ भाजून घेतलेत मस्तपैकी. आता खसखस भाजून घ्यायची.
साहेब, फुलं पण आहे ती काय?
<laughs> तर हे असं फुल आहे बरं काही, तळून घ्यायला लागतंय. वास छान येतंय बरं का ह्याचा.
स्टार सारखं आहे. हा.
तर एवढंच टाकणार आहे, एवढं टाकणार आहे मी सगळं, कारण की एवढं लागतंय बरं का ही, कारण की ह्याच्यावर किंमत पण नाही आणि ही किती आहे ही पण नाही बरं का. असं ही प्लेनच आहे, म्हणजे ह्याच्यावर लावलंच नाही त्यांनी, त्याच्यामुळं ही फुलच म्हणायला लागायला लागले. ह्याचं नेमकं नाव काय कळलं नाही, तुम्हाला माहिती असतं तर मला सांगा नक्की बरं का ह्याचं नाव काय आहे. तर मी घेणार आहे तळून आता.
म्हणतील नाव माहित नाही आणि बरं टाकायला लागली.
<laughs> तसं नाही म्हणत, समजून घेते ती मला बरं का, तसं नाही काय म्हणणार. तर हो का, आता भाजताना सुद्धा गेलेली आहे लाईटच बघा. काय करायचं, आज बुधवार आहे, बुधवार काय नाही, रोजच तिचं चालू झालंय. आता लाईटीचं तर इतकं वैताग आलाय मला, तर लवकर जायचं म्हणलं तर बी होत नाही बरं का. सकाळचं सगळं बघायला लागतंय. ही मसाला विलायची आहे बघा, ही पण तळूनच घ्यायची आणि ही पण एवढी टाकणार आहे मी.
50 ग्रॅम आहे.
हा, एवढी लागते. तर ती तळून घ्यायची चांगली, तडतड फुटत बरं का मस्तपैकी.
मी तर आजच बघायला लागली आई साहेब तुम्ही कसं काळं तिखट बनवताय ते.
कारण की तू इथं नव्हती ना दिदू बाळा, तू शिकायला होती. तुझं आता ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, आता घरी ये बाई बाई माझ्या अंगावर यायचं.
दमाना करा पोळल.
उडतोय की अजून.
विलायची आहे ना, असं गोल असल्यामुळं.
हे काय हो, ते तडतडायला लागल्यावर तसं होतंय.
धोंड फुल पण घेतलंय का?
हा, हे दोन मला काय म्हणायचं नाही बरं, तोच बरी.
धोंड फुल असं नाव आहे.
तरी पण तळूनच घ्यायचंय बरं का. मला का नाही असं जड नाव लय नको, म्हणजे येत नाही ती, जरा एखादा अक्षर चुकतंय. तर काय आहे ती बाळा ही?
धोंड फुल.
धोंड फुल. तर ही पण तळून धोंड फुल.
दोन नाही, धोंड. हा.
येतंय ना मला? काय येत नाही तर शिकवा बरं का मला तुम्ही.
हो. बघू, दाखवा मला.
थांब टाकू दे. हे कुठलं पत्र आहे बघ, तमालपत्र का टपालपत्र?
ही पण तळून घ्यायचं बघा.
तमालपत्री.
हा, तमालपत्र. तर हे असं तळून घ्यायचं. तो पण लक्षात ठेवायचं तिखट कसं करायचं.
आता मला काय करायचं, जायचंय का कुठे लक्षात ठेवाय?
करायचं असलं तर तुला.
तुम्ही असताना मला टेन्शन घ्यायची गरज नाही.
तसं म्हणून नाही बसायचं बाळा, सगळं शिकायचं असतंय.
हो.
तर का नाही, मी माझ्या मुलीला पण तिखट देत होती बघा मोठ्या, पण ती म्हणली आता आई तू पण तुझी तू करत जा, तुला पण होत नाही म्हणली, मला मला पण शिकायला नको का, तू किती दिवस मला देणार आहे. तर आता तिनं स्वतः तिखट करायला शिकली माझी मोठी मुलगी कल्याणी. तर दिव्या आणि शिकली नाही, दिव्याची लेकरं आहे ती लहान, तर मी दिव्याला देते तो आणखीन बघा तिखट. तिची लेकरं जरा मोठी झाल्यावर ती पण शिकल. हिची पण लेकरं लहान होती तोपर्यंत मी तिला तिखट देत होती.
दिव्या जरा अल्लड आहे.
नाही बरं का, तसं नाही, तसं नाही बरं का, माझी सगळीच लेकरं हुशार आहे ती. दूधबाळ आमचं मुद्दाम म्हणतंय तर
मजा केली ताईची.
तिची लेकरं छोटी आहे ती आणि नव्या घरात ती राहायला गेली, आणखीन काय एवढं हे होत नाही. तिला द्यायचं आपलं होतंय तोपर्यंत, शिकायचं टायमिंगला शिकतंयच की, पण तोपर्यंत द्यायला लागतंय पोरींना बरं का. हळकुंड पण तळून घ्यायची बरं का चांगली फुटोस तर. आता हे हळकुंड तळून घ्यायला लागते ती. हळकुंड पण तळताना भीती वाटते बरं का, फुटतं बिटतंय का काय म्हणून, पण तळायला तर लागतं. भाजून झालाय माझा दम बघा, जाम पाय दुखायला लागले तर उभारून. तर आता सगळ्या तळायच्या भाजायच्या सगळ्या वस्तू झाल्यात बरं का. आता हे सगळं टाकून घ्यायचं ह्याच्यात.
आता ही सगळं घेऊन आई साहेब निघते ते आपल्या ऍक्टिवावर भुर.
तर मी जाणार आहे आता कुटायला बरं का. आज आहे बुधवार, आता लाईट आहे का नाही बघायचं अगोदर फोन करून गावात बरं का. लाईट असलं तर निघायचं. तर असं मस्तपैकी टाकलंय. आता का नाही एका मोठ्या पिशवीत चांगल्या भरायचं. आणि खोबरं पण आपल्याला दाखवते तुम्हाला, कडक झाले बरं का खोबरं पण चांगलं गार झाले आता खोबरं पण, काय टेन्शन नाही. एका डब्यात भरायचं, ज्याच्यात तिखट आता काढायचं त्याच्यात भरून आणायचं ना, त्या डब्यात खोबरं भरून घ्यायचं. तर चला कुटायला.